सातारा जिल्ह्यातील कराड येथील शिवराज ढाबा अतिशय प्रसिद्ध असलेला आणि आजूबाजूचं तुम्ही वातावरण पाहताय, खूप छान आहे. इथे फडकणारा हा भगवा झेंडा आपली मराठी अस्मिता नक्कीच जागृत करतो. त्यातल्या त्यात महाराजांचा असलेला भोजन करतानाचा हा स्टॅच्यू तो अगदी आपलं मन भावूक करतो. शिवराय बसले भोजनास, तृप्त झाले स्वराज्य. आणि अतिशय प्रसिद्ध असलेली अख्खा मसूर ही थाळी. या व्यतिरिक्त वेगळेही डिश आहेत, पण इथे आम्ही ट्राय केलं अख्खा मसूर. अख्खा मसूरची टेस्ट इथे अप्रतिम आहे आणि जास्तीत जास्त हीच फेमस आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला आवडणारा अख्खा मसूर शिवराज ढाब्यावर अगदी आले तर नक्की खाऊन पहा. तुम्ही आजूबाजूला पाहताय, खूप अशी रहदारी येथे आहे. इथलं वातावरण एक नंबर आहे. त्याचबरोबर महाराजांची ही भावणारी मूर्त नक्की ट्राय करा आणि आपल्या चॅनलला फॉलो करा.